नमस्कार, मी Madhura Velankar Satam, T V Maharashtra news बघताय ना.
माझं आवडतं गाणं म्हटलं तर छोटी सी बात या चित्रपटातलं न जाने क्यों. न जाने क्यों होता है ये ज़िंदगी के साथ, अचानक ये मन किसी के जाने के बाद, कर फिर उसकी याद छोटी छोटी सी बात, न जाने क्यों. नमस्कार, T V Maharashtra news चॅनलमध्ये मी डॉक्टर अर्चना स्वप्नील शहा आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी मूळची सोलापूरची. माझं बालपण हे सोलापूर शहरामध्येच गेलेलं आहे आणि माझी शाळा म्हणजे नुमवी आणि हरिबाई देवकरण ही अतिशय प्रसिद्ध शाळा, ही माझी शाळा आहे आणि याचा मला खूप अभिमान आहे. अकरावी बारावीचं शिक्षण हे दयानंद कॉलेजमध्ये झालेलं आहे आणि त्याच्यानंतर जो जो मेडिकलचा प्रवास आहे त्यामध्ये एम बी बी एस हे मी doctor V M medical college Solapur येथून केलं आहे आणि डी जी ओ हे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज मिरज येथून केलं आहे आणि परत डी एन बीची जी डिग्री आहे ही मी doctor V M medical college इथूनच घेतलेली आहे. माझे वडील हे त्या काळाचे सुप्रसिद्ध इंजिनियर, व्हॅल्युअर आणि आर्किटेक्ट व श्यामकांत केशव केळकर आणि आई वैजयंती केळकर. वडिलांचं दुर्दैवाने माझ्या दहावीनंतर निधन झालं आणि त्याच्यानंतर आम मी आणि माझ्या दोन बहिणी, मोठी बहीण गौरी आणि धाकटी बहीण प्राजक्ता, या तिन्ही बहिणींचा सांभाळ, शिक्षण आणि त्यांना पूर्णपणे व्य वाढवण्याची सर्व जबाबदारी माझ्या आईनी पार केली आणि खूप धाडसाने तिने हे जबाबदारी उचलली होती. माझ्या वडिलांची मी डॉक्टर व्हावं अशी लहानपणापासून खूप इच्छा होती, पण माय मी जेव्हा नववीमध्ये होते तेव्हापासूनच ते किडनीच्या विकारांनी आजारी होते आणि त्यांनी मला तेव्हाच बोलून दाखवलं होतं की आपण ह्या हॉस्पिटलमध्ये जातो आहे, इथं कशी डॉक्टरांची गरज असते आणि डॉक्टरांना बघितल्यावर आपले निम्मे आजार कसे दूर होतात. तर हे सगळं बघून मला असं वाटतं आहे की तू डॉक्टर व्हावं आणि तुझी तेवढी कपॅसिटी आहे. मग दहावीचा रिझल्ट जेव्हा लागला माझा तेव्हा मी बोर्डामध्ये आले आणि त्यांना खा त्यावेळेला बोर्ड बोर्डामध्ये रँक काढायचे आणि त्यावेळेला माझा एकवीस नंबर आला होता आणि त्यांना ती खात्री होती, ते त्यावेळेला खूपच आजारी होते पण त्यांना ती खात्री होती की आपली मुलगी बोर्डामध्ये येणार आणि बोर्डाचा रिझल्ट साधारण तीस जूनच्या वेळेला लागला त्यावेळेला ते खूप सिरियस होते, पण अतिशय आनंदी झाले आणि पण दुर्दैवाने पंधरा जुलैला ते आम्हाला सोडून गेले. पण मला एकच त्यातनं हे वाटलं की मी निदान त्यांची ही इच्छा तरी पूर्ण कर केली. आणि मग मी ठरवलं की आपण काही झालं तरी डॉक्टरच व्हायचं. म्हणजे दुसरा कुठल्या क्षेत्रात मला जायला आवडलं नाही आवडलं हा विचारच मला कधी मनात आला नाही आणि मला हे क्षेत्र मनापासनं आवडायलाही लागलं आणि माझ्या वडिलांची इच्छा म्हणून मी हे क्षेत्र निवडलं. माझी मोठी बहीण गौरी ही इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे आणि धाकटी बहीण प्राजक्ता हिने बी एस सी मायक्रोबायोलॉजी केले आणि ह्या दोन दोघी बहिणी आता सांगलीला असतात आणि त्याही शिक्षण क्षेत्रात आहेत. त्या स्वतः शिक्षण शिक्षिका आहेत आणि नवीन विद्यार्थी घडवत आहेत. माझं लग्न एकोणीसशे नव्याण्णव साली झालं. सोलापुरातले प्रसिद्ध त्वचारोगतज्ञ डॉक्टर स्वप्नील शहा हे माझे मिस्टर आहेत आणि आमचं त्यावेळेला इंटरकास्ट मॅरेज होतं, पण माझ्या सासरच्यांनी मला खूप सपोर्ट केला. सगळ्यात महत्त्वाचं माझे सासरे दीपक जंबूकुमार शहा, त्या दुर्दैवाने त्यांचंही दोन वर्षापूर्वी निधन झालं, पण त्यांचा मला खूप पाठिंबा होता आणि त्याचबरोबर माझ्या सासूबाईंनी मला खूप म मदत केली आणि माझं जे शिक्षण आहे हे लग्नानंतर मी माझे पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि त्यामध्ये ह्या दोघांचा खूप मोठा वाटा होता, किंवा असं म्हणेन मी की ते दोघं माझ्या पाठीशी होते म्हणूनच मी आजपर्यंत इथ इथं येऊ शकले. मला दोन मुली आहेत. श्रिया ही मोठी मुलगी नुकतीच एम बी बी एस झाली आहे आणि सावनी ही लहान आहे, अजून नववीत शिकती आहे. आमचं हे एकत्र कुटुंब आहे आणि मला एक जाऊ आणि दीर, आम्ही सगळे एकत्रच राहतो. दीर डॉक्टर हर्षित शहा हे युरोलॉजिस्ट आहेत आणि जाऊ साऊ सारिका ही आमच्या दीप हॉस्पिटलमध्ये पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशनचा भार सांभाळती आहे. तिलाही एक मुलगा आहे जो माझा पुतण्या, हा माझ्या मुलासारखाच आहे आधी, तर तो आता सध्या अकरावीमध्ये आहे. तुम्ही आता विचारलं की माझा आवडता चित्रपट, तर मला हलके फुलके चित्रपट बघायला खूप आवडतं, पण आत्ताच्या घडीचा चित्रपट बघायला म्हटलं तर ट्वेल्थ फेल मला खूप आवडला. आता नवीन पिढीने तर आवर्जून बघावा असा हा चित्रपट आहे. अभिनेता जर म्हणायचं झालं तर अमिताभ बच्चन, अनिल कपूर हे मला आवडणारे अभिनेते आहेत आणि माधुरी दीक्षित ही सगळ्यात जास्त आवडती अभिनेत्री आहे माझी. मला छंद म्हटलं तर मला गाणं म्हणायला आवडतं, नाच करायला आवडतं आणि बाकी असे वेगळे छंद मला काही नाही आहे.
कसा केला?
पुस्तक सध्या असं होतं आहे की खूप बिझी शेड्यूलमध्ये पुस्तकं वाचायची इच्छा असूनसुद्धा होत नाही आहेत, पण जेव्हा आम्ही शाळा कॉलेजामध्ये होतो त्यावेळेला खूप सारी पुस्तकं, जसे पु ल देशपांडे आहेत, वपू काळे आहेत किंवा ऐतिहासिक पुस्तकं आहेत, मृत्युंजय, श्रीमान योगी, या पुस्तकं ही पुस्तकं आम्ही खूप वाचन केलेलं आहे त्यावेळेला.
माझं आवडतं गाणं म्हटलं तर छोटीसी बात या चित्रपटातलं न जाने क्यों. न जाने क्यों होता है ये ज़िंदगी के साथ, अचानक ये मन किसी के जाने के बाद, कर फिर उसकी याद छोटी छोटी सी बात, न जाने क्यों. सौतन पिक्चरमधलंही एक गाणं माझं आवडतं आहे, जिंदगी प्यार का गीत है. जिंदगी प्यार का गीत है, उसे हर दिल को गाना पड़ेगा. जिंदगी गम का सागर भी है, हंस के उस पार जाना पड़ेगा. चाफा बोलेना. आ चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना, चाफा बोलेना. गेले आंब्याच्या वनी, म्हटली नैन सवे गाणी. गेले आंब्याच्या वनी, म्हटली मैन सवे गाणी. आम्ही गळ्यात गळे मिळवून रे, गेले केतकीच्या बनी, गंध दरवळला मनी, नागासवे गळाले देह भान रे. चल ये रे ये रे गड्या, नाचूडू घालू फुगड्या. चल ये रे ये रे गड्या, नाचूडू घालू फुगड्या. खेळू झिम्मा झिंपोरी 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 झिम. आ चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केल्या फुले ना, चाफा बोले ना. आवडता देश विचारला तर आवडता देश मला भारत हा खूप आवडला. मी बाकी ठिकाणी पण गेलेली आहे, यू एसला गेले, यू के, खूप निसर्गरम्य ठिकाण, पण आपल्या देशातच इतकं सारं बघण्यासारखं आहे की मला सगळ्यात आवडता देश माझा भारतच आहे. आवडता नेता आवडता नेता अर्थातच नरेंद्र मोदी, आपले पंतप्रधान, माननीय पंतप्रधान. आवडता पक्ष हा माझा भारतीय जनता प पार्टी हा माझा आवडता पक्ष आहे. आणि आवडता पोशाख, मला भारतीय पोशाख खूप आवडतो. त्यामध्ये साडी असेल किंवा सलवार कमीज असेल, पण भारतीय स्त्रीचा जो पोशाख आहे हा माझा सगळ्यात आवडता पोशाख.
आवडता पदार्थ म्हणायला झालं तर मी खूप गोड खाणारी आहे. सगळे गोड पदार्थ मला खूप आवडतात आणि त्यातला त्यात आवडणारा म्हणजे गुलाबजामुन. आवडतं नातं हा जर विचार करायला गेलं तर माझं म्हणणं आहे की नात्यामध्ये ज्या नात्यामध्ये मैत्री आहे ते माझं आवडतं नातं. आणि आत माझ्या जीवनात विचारायला गेलात तर आमचं नवरा बायकोचं नातं हे माझं सगळ्यात आवडतं नातं आहे. आणि आई मुलीचं, आई झाले हा क्षण माझा सगळ्यात आनंदाचा क्षण आणि ते नातं पण माझं खूप आवडतं नातं आहे. मला जर माफी कुणाची मागायची झाली तर सगळ्यात प्रथम मी माझ्या आईची माफी मागेन, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आमचं आई मुलीचं नातं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे की त्यात वादविवाद खूप होतात, पण बऱ्याच वेळेला माझ्याकडनं काही असे गोष्टी बोलल्या जातात किंवा ती दुखावली जाते असं मला नंतर वाटतं की आपण हे बोलून गेलेलो आहे. तर आत्ता जरी आई ऐकत असेल तर मी तिला सांगेन की मला मला खरंच असं काही म्हणायचं नाही नसतं आणि मला मनापासनं तुझी माफी मागायची आहे आणि मला माफ कर.
हॅलो, हां स्वप्नील, ऐक ना, आज ना आत्ता इंटरव्ह्यू झाला आणि त्याच्यात त्यांनी ना सगळा माझा प्रवास, आयुष्याचा प्रवास विचारला. हा सगळा प्रवास बोलून दाखवताना आजवर आपल्या आयुष्यात काय चढउतार झाले किंवा आपण कशाप्रकारे एकमेकांना साथ देत पुढं गेलो हे सगळं आठवलं आणि त्याच्यात लक्षात आलं की तू मला किती सपोर्ट केलेला आहेस आणि प्रत्येक वेळी माझ्या पाठीशी उभा राहिलास, प्रत्येक वेळी माझ्या चुका मला दाखवल्यास आणि त्या सुधारणा करून घेतल्यास. हा सगळा सपोर्ट खूप खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळंच मी इथपर्यंत येऊ शकले. आणि तुझाच असं नाही तर आपल्या घरच्यांचा सगळ्याच, बाई दादा आहेत, साहिल सारिका आहेत, आपल्या मुली आहेत, यांनी इतका माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्या आणि जे काही मी आज आहे ना हे तुम्हा सगळ्यांमुळं, आईमुळं आहे. आणि आप मला असं वाटतं ना की आपलं हे नातं हे असंच नेहमी एकमेकांच्या साथीने राहू देत आणि मला तुला यासाठी खूप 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 धन्यवाद द्यायचा आहे. आणि फार तुझ्या हे फार मोलाचं आहे मला तुझी साथ आणि ही अशीच राहू देत एवढंच मला वाटतं.